द्रौपदीचे पाच पती होते, पाच पांडव. पण पाच पांडवांची draupadi ही एकच पत्नी होती काय? पुन्हा एकदा नीट ऐका. draupadi पाच पांडवांची पत्नी होती, तिला पाच पती होते. पण या पाच पतींची म्हणजे पाच पांडवांची draupadi ही एकमेव पत्नी होती काय, की या पाच पतीपैकी, पाच पांडवांपैकी प्रत्येकाला त्याची स्वतःची अशी वेगळी, द्रौपदीशिवाय वेगळी आणि फक्त स्वतःचीच अशी, जी इतर कुठल्याही बंधूमध्ये वाटून न घेतलेली, विभागणी न केलेली अशी एक वेगळीच पत्नी होती. द्रौपदीला मात्र पाच पती होते, पाच पांडवांची ती पत्नी होती आणि तिचा स्वतःचाच असा एकमेव, तिचा स्वतःचाच असा कोणताही पती नव्हता, कारण ती विभागली गेलेली होती, ती पाच पांडवामध्ये विभागली गेलेली होती. खरं तर ती केवळ एकाचीच, एकट्या अर्जुनाची पत्नीसुद्धा होऊ शकली असती, कारण अर्जुनानंच तिला स्वयंवरामध्ये त्याच्या धनुर्विद्या कौशल्याच्या जोरावर जिंकलेलं होतं. आणि खरं तर तिनं फक्त अर्जुनाशीच विवाह करणं हे न्यायाच्या दृष्टीनं योग्यसुद्धा ठरलं असतं. पण तिला स्वयंवरामध्ये अर्जुनानं जिंकून घेतल्यानंतर पाचही पांडव जेव्हा आपल्या मुक्कामी तिला घेऊन आले तेव्हा नेहमीप्रमाणेच kunti नं असं तिला असं वाटलं की हे आपले पुत्र नेहमीप्रमाणे भिक्षा घेऊन आले असावेत आणि म्हणून ती काय आणलेलं आहे, कुणाला ते घेऊन आलेले आहे हे न पाहताच तिनं या पुत्रांना आपल्या सांगितलं की जी काही आणलं असेल ते पाचामध्ये समान वाटून घ्या. खरं तर draupadi ही भिक्षा होती काय? निश्चितच नाही. ती एक स्त्रीरत्न होतं, अमूल्य असं स्त्रीरत्न होतं आणि अर्जुनानं तिला आपल्या धनुर्विद्या कौशल्याच्या जोरावर हस्तगत केलेलं होतं. पण नंतर मातेच्या आज्ञेप्रमाणे, kuntiच्या आज्ञेप्रमाणे द्रौपदीला पाचही पांडवांशी विवाह करावा लागला आणि नंतर खरोखरच काही वेळा असंही वाटतं की द्रौपदीच्या नशिबी शिळ्या पाक्या भिक्षेप्रमाणेच तिला वागणूकसुद्धा मिळाली. अर्थात राणीपदही तिला मिळालं ही गोष्ट खरी, पण ही नंतरची एक वेगळीच कथा. पण तिची विभागणी झाली, ती पाच पांडवांची पत्नी झाली. पण म्हणजे याचा अर्थ असाही होतो की केवळ तिचाच असा, एकमेव तिचाच असा कोणताही पती नव्हता. म्हणजे कोणत्याही पतीचं एकमेव तिचंच असं एक शुद्ध पतिप्रेम तिच्या वाट्याला आले नाही, ते तिला मिळालं नाही. आणि पांडवांच्या बाबतीत काय? पांडवांची ती एकमेव अशी पत्नी होती काय? वस्तुस्थिती तशी नाही. खरं तर प्रत्येक पांडवापैकी प्रत्येकाला त्याची स्वतःची अशी दुसऱ्या कुठल्याही बंधूमध्ये जिची वाटणी झालेली नाही आणि तिच्यावर दुसरा कुठलाही भाऊ पत्नी म्हणून अधिकार सांगत नाही, अशी प्रत्येकाची स्वतःची अशी एक आणि काहीच्या बाबतीत अनेक, एकापेक्षा अनेक अशा पत्नी होत्या. युधिष्ठिराला देविका नावाची पत्नी होती आणि mahabharat मध्ये तिच्याबद्दल फारशी माहिती सांगितलेली नाही, ही गोष्ट खरी. पण देविका नावाची एक पत्नी युधिष्ठिराला होती आणि draupadi ही सामुदायिक पत्नी सुद्धा त्याला होतीच. भीमाचं तर द्रौपदीशी त्याचा विवाह होण्यापूर्वीच हिडिंबीशी लग्न झालेलं होतं आणि द्रौपदीशी त्याचा विवाह झाल्यानंतर बलंधरा या नावाच्या आणखी एका राजकन्येशी भीमाचं लग्न झालं. आणि त्याशिवाय mahabharat मध्ये असाही एक उल्लेख येतो की या दोन विवाहाशिवाय आणखी शिशुपालाची एक नाव जिच्या नावाचा स्पष्ट उल्लेख mahabharat मध्ये मिळत नाही अशी एक अनाम शिशुपालाची भगिनी ही सुद्धा भीमाची पत्नी होती. म्हणजे द्रौपदीशिवाय भीमाला तीन पत्नी होत्या, हिडिंबा, बलंधरा आणि शिशुपालाची एक जिच्या नावाचा उल्लेख सापडत नाही अशी एक आणखी पत्नी, आणि द्रौपदीसह त्याच्या चार पत्नी. अर्जुनाच्या बाबतीत ही द्रौपदीसह त्याच्या चार पत्नी होत्या. द्रौपदीशिवाय त्याची उलुपी नावाची नाग राजकन्या ही पत्नी होती आणि त्यानंतर मणिपूरची राजकन्या चित्रांगदा ही सुद्धा त्याची आणखी एक पत्नी होती आणि सुभद्रा ही shrikrishna ची भगिनी ही सुद्धा त्याची पत्नी होती.
म्हणजे द्रौपदीसह अर्जुनाच्या सुद्धा 4 पत्नी होत्या. नकुलाच्या बाबतीत नकुलाची कर्णवती नावाची चेदी देशीची राजकन्या ही एक पत्नी होती आणि शिवाय draupadi ही सर्वांची मिळून एक पत्नी होती आणि तिच्यावरही नकुलाचा अधिकार होता. आणि सहदेवाची draupadi शिवाय विजया नावाची एक पत्नी होती, जी त्याच्या मामाची कन्या होती, म्हणजे ती मद्रदेशीची राजकुमारी, त्याच्या मामाची मुलगी, सहदेवाची पत्नी होती. आणि त्याशिवाय जरासंधाची एक अनाम कन्या ही सुद्धा सहदेवाची पत्नी होती, ज्या कन्येबद्दल तिच्या नावाचा उल्लेख mahabharat मध्ये दिलेला नाही. पण एवढं मात्र निश्चित सांगितलेलं आहे की सहदेवाची सुद्धा आणखी 2 पत्नी होत्या draupadi शिवाय. याचा अर्थ असा की draupadi शिवाय, draupadi ही सामुदायिक पत्नी, सगळ्यांची मिळून एक पत्नी, आणि draupadi शिवाय प्रत्येक पांडवाला स्वतःची अशी, केवळ त्याचीच अशी एक आणि काहींच्या बाबतीत अनेक पत्नी होत्या आणि या प्रत्येक पत्नीचा आपल्या पतीवर पूर्ण अधिकार होता आणि त्या प्रत्येक पतीचाही आपल्या पत्नीवर पूर्ण अधिकार होता आणि <coughs> इतर कोणत्याही बंधूमध्ये त्या पत्नींची विभागणी झालेली नव्हती. पण द्रौपदीच्या नशिबी मात्र असं विशुद्ध पतिप्रेम आलेलं नाही. त्यांच्या इतर ज्या पत्नी होत्या पांडवांच्या, त्या प्रत्येक पत्नीला आपल्या पतीचं विशुद्ध असं पतिप्रेम मिळालं आणि त्यांना अधिकार गाजवण्यासाठी केवळ एकच असा पतीसुद्धा मिळाला. पण द्रौपदीच्या बाबतीत मात्र असं घडलं नाही. आणि दुसरी एक गोष्ट जी अत्यंत स्पष्टपणे जाणवते ती अशी की इतर कोणत्याही पत्नीला, पांडवांच्या इतर कोणत्याही पत्नीला वनवास भोगावा लागला नाही, द्यूत सभेमध्ये अपमान सहन करावा लागला नाही की वस्त्रहरणासारख्या अपमानजनक अत्यंत घृणास्पद अशा प्रसंगालाही तोंड द्यावं लागलं नाही. द्रौपदीच्या नशिबी मात्र वनवास आला आणि द्यूत सभेमधील अपमानजनक प्रसंगही आला आणि वस्त्रहरण सुद्धा आलं. वस्त्रहरणाचा प्रसंग सुद्धा द्रौपदीच्या नशिबी आला. अर्थात kurukshetra युद्धानंतर हस्तिनापूरच्या महाराणी पदाचा सन्मान सुद्धा द्रौपदीलाच मिळाला, हे खरं. पण हा जो सन्मान मिळाला तो सन्मान तिच्या पाच पुत्रांचा बळी देऊन मिळालेला सन्मान होता. कारण द्रौपदीचे पाचही पुत्र kurukshetra युद्धामध्ये मारले गेलेले होते. kurukshetra युद्धाच्या समाप्तीनंतर मारले गेले होते, पण त्यांचा मृत्यू मात्र झालेला होता. आणि अशी आपल्या विशुद्ध अशा पतिप्रेमाला विन्मुख झालेली, दुरावलेली, पुत्रप्रेमाला दुरावलेली draupadi. आणि अशी ही draupadi दुर्दैवी म्हणायची की सुदैवी म्हणायची, कारण तिच्या नशिबी पाच पतींचं प्रेम आलेलं होतं. पण draupadi जेव्हा स्वर्गारोहण पर्वामध्ये हे सर्वच्या सर्व पांडव आणखीन draupadi त्यांच्यासह स्वर्गारोहणाच्या वाटेवरून चालू लागतात आणि राज्य परीक्षिताच्या वाट्याला येतं. परीक्षिताचा वारसा जेव्हा त्याला अभिषेक करण्यात येतो, हा परीक्षित काही द्रौपदीचा पुत्र किंवा नातू नव्हता, तर तो सुभद्रेचा पुत्र अभिमन्यू आणि त्याची पत्नी उत्तरा यांचा पुत्र परीक्षित हा शेवटी हस्तिनापूरच्या राज्याचा वारस ठरला. म्हणजे शेवटचं वारससुद्धा या म्हणजे पुढील काळासाठी वारससुद्धा द्रौपदीच्या नशिबी देता आला नाही, तिला देता आला नाही, तिचा वंश तिला पुढं वाढवता आला नाही. अशी ही draupadi जिला सुरुवातीलाच भिक्षा समजलं गेलं आणि जिच्या नशिबी विशुद्ध पतिप्रेमही आलं नाही आणखी पुत्रप्रेमही आलं नाही, अशी draupadi ही पुष्कळशा अंशी दुर्दैवी होती असंच म्हणावंसं वाटतं. धन्यवाद.